नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. दोन मुद्दे मी टॅग केलेत. एक म्हणजे एक मोठी इनसाईड स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे आणि दुसरं म्हणजे ह्या निमित्तानं आपण काय धडा घ्यायला हवा हे पण नीट समजून घ्यायला हवं. सगळ्यात मोठी इनसाईड स्टोरी अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा लोकार्पण जेव्हा झाला त्याच्या पाच दिवस आधी महाराजांच्या पुतळ्याचा हा जो डावा हात आहे तो खुब्यापासनं उखळून पडला होता असं म्हणतात. आणि त्यात तथ्य का वाटतंय तर महाराजांनी हातामध्ये तलवार घेतलेली आहे असा जो पुतळा नंतर तिथे बसवला गेला, तर तेव्हा एकतर जे जेव्हा महाराजांचा आविर्भाव आहे पुतळ्या पुतळ्यामध्ये की ते तलवारीचा वार करतायत, तर तो हात असा खुला असू शकत नाही अशा पद्धतीनं. एक तर तो अशी मूठ बांधलेला असायला हवा होता, तसा तो नाही आहे. त्यामुळे ही इनसाईड स्टोरी आहे की ह्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये इतक्या प्रकारची निष्काळजीपणा झालेला आहे आणि त्याची सुरुवात म्हणजे हे असं होणारच आहे याची सुरुवात पंतप्रधानांनी याचं लोकार्पण करण्याच्या आधी झाली. दुसरी इनसाईड स्टोरी, पंतप्रधान या ठिकाणी येणार आहेत म्हणून त्यांच्यासाठी तात्पुरत्या हेलिपॅडवरती सार्वजनिक बांधकाम विभागाने किती पैसे खर्च करावेत? जवळपास अडीच कोटी. एकदा त्र्याण्णव लाख रुपये, एकदा पंच्याण्णव लाख रुपये आणि एकदा त्रेपन्न लाख रुपये. हे तीन वेळच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या हेलिपॅडसाठी त्याला लागणारा जो ॲडजंट रस्ता आहे, त्याला हेलिपॅडकडे जाऊन परत येण्यासाठीचा रस्ता, त्याचं डांबरीकरण करण्यासाठी आणि आजूबाजूला जी काही झाडी झुडपं असतील त्याची साफसफाई करण्यासाठी हे साधारणपणे अडीच कोटी रुपये खर्च त्यांनी केला आहे. आणि पुतळ्यासाठी किती खर्च करा केला असावा ही पण इनसाईड स्टोरी आहे, दोन कोटी चाळीस लाख रुपये. हे दोन कोटी चाळीस लाख रुपये राज्य सरकारनं नेव्हीला, नाविक दलाला दिले, त्यांनी आपटे नावाच्या व्यक्तीला ते दिले. आता आणखीन एक नवीन माहिती कळते आहे की तो चोवीस वर्षाचा तरुण वगैरे नाही आहे, त्याचं वय वर्ष एकोणचाळीस आहे, पण त्याच्या वयात काही फारसं आता गुंतून पडण्यात अर्थ नाही आहे. दोन कोटी चाळीस लाख रुपये हे पुतळ्याच्या बांधकामासाठी आणि तेवढाच खर्च पंतप्रधानांच्या आगमनासाठी चॉपर हेलिपॅडसाठी. अर्थात तो कायद्याच्या दृष्टीने विचार कराल, सुरक्षेच्या दृष्टीने कराल तर बांधकाम विभाग म्हणेल बरोबर आहे, कारण देशाचे सर्वोच्च नेते आहेत आणि म्हणून त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेसाठी हे हेलिपॅड वगैरे केलं गेलं. एकूण चार टेंडर काढली गेली. ह्या सगळ्याशिवाय याच्यामध्ये रस्ता बनवणे, सुशोभीकरण करणे, द्वार बनवणे, बुरुज बनवणे, टाईल्स बसवणे, तिथे इथे जो जांभा खडक आहे त्या जांभा खडकातनं काही स्थापत्याची रचना करणे, किती उत्तम दर्जाचे ते असावे. तर लोकार्पण करण्याच्या तीन दिवस आधी त्याचे चिरे पण ढासळले होते. आणि ही इनसाईड स्टोरी तुम्ही एन डी टी व्हीवरती बघताय. म्हणजे फक्त पुतळा उभारणीमध्येच इथे निष्काळजीपणा झाला असं नाही, तर इथे अनेक पातळीवरती निष्काळजीपणा झाला आहे. आता मी सार्वजनिक बांधकाम विभाग, नगरपालिका प्रशासन, पोलीस यांच्याशी खाजगीमध्ये बऱ्याच गोष्टीशी बोललो. त्यांचं असं मत होतं की नेव्हीला कोण सांगणार, हा आमच्यासमोरच्या सगळ्यात मोठ्या अडचणीचा बाब होते. तिथे काम करत असलेले, या डिपार्टमेंटमध्ये काम करत असलेले जे स्थापत्य अभियंते आहेत ते सुरुवातीपासून म्हणत होते की हे जे सगळं काम चाललं आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे. म्हणजे मला अशी पण माहिती मिळाली की इथे मालवणमध्ये जे सोनं असतं ते या खाऱ्या पाण्यामुळं, हा सिंधुदुर्ग किल्ला, ते खाऱ्या पाण्यामुळं, समुद्राच्या लाटामुळं त्याचा रंग, त्याची चकाकी थोडीशी कमी होते. आणि म्हणून काही अधिकारी मला असं सांगत होते की जर त्यांच्या कार्यालयाला शासकीय गेट करायचं असेल तर ते लोखंड वापरत नाहीत, आयदर ते स्टेनलेस स्टील किंवा लोखंडातली हाय ग्रेड असलेलीच गोष्ट वापरतात. इथे नगरपालिकेनं पर्यटन विभागाच्या मदतीनं किंवा त्यांचा एक पर्यटनाचा प्रकल्प म्हणून एक पर्यटनाचा प्रकल्प केला आहे आणि त्याच्यासाठी जी मावळ्यांची प्रतिकृती किंवा मावळ्यांचे पुतळे उभे केले त्याच्यासाठी त्यांनी उभा आडवा स्टेनलेस स्टीलचा तुळई टाकून गे त्याचा एक व्यवस्थित असा सांगाडा तयार करून ते केलेलं आहे. आता तीन पावसाळे झालेत, काहीही झालेलं नाही. म्हणजे जे स्थानिक लोक होते, जे प्रशासकीय अधिकारी होते, त्यांच्या मनामध्ये आपण नाविक दलाला काय सांगावं अशी भीती होती आणि त्यांनी ते काम केलं नाही. त्यामुळं मुळात राज्य सरकारनं नेव्हीला पैसे हँडओव्हर करण्याचं काय काम कारण होतं? कुठली एक्सपर्टीज होती नाविक दलाकडं की ज्या एक्सपर्टीचा आधार घेऊन नाविक दल हे करणार होतं? बरं, त्यांनी पुन्हा काय केलं, टेंडर्स फ्लोट केले आणि ते टेंडर फ्लोट करून त्यांनी एका मंत्र्याच्या अत्यंत जवळच्या माणसाला ते काम दिलं असं म्हणतात. तो व्यक्ती किती जवळचा असावा, तर तो व्यक्ती हा एका मंत्र्याच्या गुरुचा मुलगा आहे. म्हणजे ते मंत्री जेव्हा शाळेत शिकत होते तेव्हा ते जे गुरु होते त्यांचा तो मुलगा आहे, म्हणजे आपटे असं म्हणतात. याची शहानिशा होईल. त्यामुळं हे दिसतं आहे की ज्याला क्विड प्रोको आपण म्हणतो तशा पद्धतीचं हे सगळं काम झालंय. नेव्हीचा काहीच संबंध नव्हता आणि म्हणूनच आळीमिळी गुपचिळी आहे. उद्या समजा नेव्हीने असा स्टँड घेतला की ठीक आहे, आमचा कार्यक्रम होता, आम्ही त्याला लोकार्पण करणार होतो, पण आम्ही तुम्हाला निधीच मागितलेला नव्हता, तुम्ही तो का दिला? कारण राज्य सरकारची एक्सपर्टीज आहे याच्यामध्ये. राज्य सरकारकडं कला संचालनालय आहे, आर्ट डिपार्टमेंट आपण ज्याला म्हणतो, जे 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 स्कूल ऑफ आर्टचे आर्किटेक्चरचे प्रिन्सिपल डायरेक्टर असलेले राजीव मिश्रा यांनी ते फार तपशिलात एन डी टी व्हीला सांगितलं की ते कसं काम करतं. या सगळ्या प्रक्रिया ह्या सगळ्या पुलाच्या उभारणीमध्ये पूर्णपणे राज्य सरकारनं दुर्लक्षित केलं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे इथे वारा वाहतो की नाही वाहतो? वारा वाहतो ना, दिसतात ना लाटा तुम्हाला, त्या लाटा वाह येतात, वारा वाहतो, कारण हा अरेबियन सी आहे आणि अरेबियन सीला कुठलाच अडथळा नाही आहे, त्यामुळे वारा वाहणारच. लोक असं म्हणत होते की वारा वाहतो, साधारणतः पावसाळ्यामध्ये तो तीस ते चाळीस दिवस वाहतो, अशाच गतीनं वाहतो. त्या दिवशी दुपारी तो साधारणतः साडेबारा वाजता असंच व्हायला, थोडा जास्त वेगाने व्हायला आणि धडामधूम करत तो पुतळा खाली पडला. कारण त्या पुतळ्याचे सगळे नटबोल्ट हे गंजलेले होते, हे बांधकाम विभागाच्या लक्षात आलं होतं, त्यांनी ते कळवलं पण होतं, लक्ष दिलं गेलं नाही. अक्षम्य पातळीवरचा हा गलथानपणा आहे. बरं, राज्यकर्त्यांनी हे जाणीवपूर्वक केलं असेल का तर नसेल, त्यांनाही माहीत आहे की अशा पद्धतीनं जे काही राजकीय याचे पडसाद उमटतील, विरोधी पक्ष याचं राजकारण करणार, त्यांना निवडणुका जिंकायच्यात आणि विरोधी पक्षात जेव्हा सत्ताधारी असतात तेव्हा हेच करतात, जेव्हा ते सत्तेत नसतात तेव्हा आत्ता जे विरोधक करतात ते करत असतात. त्यामुळं विरोधकांना दोष देण्यात काही अर्थ नाही आहे. लोकमन बनवणं आणि ते लोकमन निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याकडे वळवणं यासाठीच राजकारण होतं, ह्यासाठीच निवडणुका होतात, त्यामुळे ते करतायत. पण लोक असं म्हणतायत की जो अक्षम्य दुर्लक्षपणा झाला त्यामुळं आताचं राजकारण थोडं बाजूला ठेवा, ते चालू द्या, ते थांबणार नाही आपण कोणीही म्हटलं तर, पण आता वेळ घ्या. हा सिंधुदुर्ग किल्ला जो महाराष्ट्राच्या अस्मितेच्या प्रतीकापैकी एक आहे, कारण महाराजांनी कान्होजी आंग्रेच्या मदतीनं जे आरमार उभारलं आणि या सातशे वीस जो आपला महाराष्ट्राचा समुद्र किनारा आहे याच्यावर येण्याची बिशाद झाली नाही ब्रिटिशांची, त्याचं एकमेव कारण महाराजांची दूरदृष्टी. महाराजांनी आरमारावरती मिळाल मिळवलेलं नैपुण्य, आंग्रेंच्या मदतीनं हे गडकिल्ले राखणं आणि तशापैकीच एका किल्ल्यावरती तुम्ही जेव्हा हा अशा पद्धतीचा पुतळा उभारत आहात तेव्हा थोडासा विचार करायला होता, तो झाला नाही. आता तो पुतळा पडला, पडल्यानंतर तरी आता पुरेसा वेळ घ्यावा, त्याचं राजकारण चालू द्या, पुरेसा वेळ घेऊन योग्य त्या पद्धतीचा योग्य त्या मटेरियलचा पुतळा तुम्ही वाप तयार करा आणि तो इन्स्टॉल करा. इथली जनता फार रिॲक्टिव्ह नाही आहे. तुम्ही बघा, हाच प्रसंग जर मराठवाड्यात किंवा पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर कोल्हापूरपासून पलीकडच्या टप टापूत घडला असता तर आज ते शहर उघडलं नसतं. मालवणकरांनी अत्यंत योग्य असा प्रतिसाद दिला आहे. दुर्दैवी घटना आहे. त्यानंतर मालवणकर शांत राहिले. राजकारण हे बाहेरच्या लोकांनी येऊन सुरू केलं, म्हणजे सत्ताधारी पण आणि विरोधक पण. वैभव नाईकांनी थोडीशी माहिती घ्यायला हवी होती की खरंच याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा काही संबंध आहे का, ते नाही झालं, मग त्यांनी त्यांचं कार्यालय तोडलं. मालवणकरांनी अत्यंत शांतपणे याला प्रतिसाद दिला आहे. त्यांचं म्हणणं आहे की इथे राजकारणाव्यतिरिक्त आमचं लोकजीवन पर्यटनावरती अवलंबून आहे. तो पुतळा इतका उत्तम होता, म्हणजे भले काही म्हणत असू देत, पण लोक असे म्हणाले नाहीत मालवणचे की तो काही शिवाजी महाराजांसारखा पुतळा दिसत नव्हता. नंतरच्या ज्या अनेक अनिष्ट गोष्टी त्या पुतळ्यासंदर्भात घडल्या त्याबद्दल लोक उघडपणाने बोलले, पण लोकांचं असं मत आहे की वारा वाहत होता, एवढा वाहत नव्हता आणि तो एवढा वाहत नसताना पडला म्हणजे मटेरियल निकृष्ट आहे. तेव्हा ती चूक दुरुस्त करा आणि एक उत्तम असा पुतळा उभा करा. आता गोष्ट शिकण्यासारखी काय माहिती आहे का, की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या अस्मिता अत्यंत टोकदार झालेल्या आहेत आणि त्या टोकदार अस्मितेमध्ये कधी कोणाचे कशा कारणामुळं मन दुखावलं जाईल सांगता येत नाही. शिवाजी महाराजाबद्दल तर अत्यंत काळजी आपण घ्यायला हवी, ती त्यांच्याविषयी असलेल्या प्रेमापोटी आहे.
पण ते प्रेम हे अशा पद्धतीने व्यक्त होऊ शकतं की इथून पुढे महाराष्ट्रामध्ये अगदी छोट्यात छोटा जरी पुतळा महाराजांचा उभारायचा असेल तर जो आधीचाच नियम आहे त्याचं फक्त पालन करू. आधीचाच नियम सांगतो की जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली पुतळा समिती आहे. या केसमध्ये जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते, कारण त्यांनी ह्या सगळ्या प्रकरणाकडं अक्षम्य असं दुर्लक्ष केलं. अर्थात त्यांची चूक मला या क्षणाला फार कमी वाटते, कारण पी एम ओच ज्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, पंतप्रधान कार्यालय ज्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, एस पी जी सारखी मोठी संस्था ज्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, त्यांनी त्यांचा दबाव हे माध्यमकर्मी म्हणून पंतप्रधानांचे किंवा व्ही आय पी लोकांचे दौ दौरे जेव्हा आपण कव्हर करतो तेव्हाच तो लक्षात येतो की तो दबाव किती पराकोटीचा असतो. आणि म्हणून तो दबाव, त्या दबावाला ते बळी पडले. इथून पुढे त्या दबावाला कधीच आम्ही बळी पडणार नाही हे एकदा महाराष्ट्रातल्या प्रशासनानं लक्षात घ्यायला हवं. अन्यथा आत्ता जो प्रसंग महाराष्ट्रावरती ओढावला आहे, प्रशासनावरती ओढावला आहे, राज्यकर्त्यांची नाचक्की झाली आहे, विरोधकांना मुद्दा मिळाला आहे आणि सामान्य जनता दुःखी झालेली आहे, ते प्रसंग पुन्हा पुन्हा येत राहतात. अनेक नव्या गोष्टी मी आजच्या दोन मुद्द्यातनं तुम्हाला सांगितल्या. तुम्हाला आमचा जो प्रयत्न आहे तो कसा वाटतो ते जरूर सांगा. तुमच्या काही सूचना असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये करा. मी आणि एन डी टी व्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. आम्ही यूट्यूबला आहोत, आम्ही फेसबुकला आहोत, आम्ही ट्विटरवर आहोत, म्हणजे एक्सवरती आहोत, इन्स्टावरती आहोत. आम्हाला फॉलो करायला थांबूया आपण.